हॅलो, आज मी गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून एक पौष्टिक असा केक बनवून तुम्हाला दाखवणार आहे आणि घरच्या साहित्यात बनणारा असा हा केक आहे आणि अतिशय सुंदर होतो हा केक. तर चला आपण केक बनवण्याच्या रेसिपीकडे वळूया. आता आपल्याला गव्हाचा गव्हाच्या पिठाचा केक करायचा आहे ना, त्याच्यासाठी हे सामान बघा आता आहे. आता एक कप मी दूध घेतलेलं आहे प्रथम. आता सगळं कपानीच आपण हे करायचं, मेजरमेंट सगळी कपाचीच घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये हा किसलेला गूळ घेतलेला आहे अर्धा कप. आता तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता याच्यात, पण गुळाचा असेल तर अतिशय छान, म्हणजे पौष्टिक होतो केक तो. आता हा अर्धा कप मी किसून घेतलेला आहे आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ प्रथम. हे बघा, आता चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुळाचा खडा जराही लाग लागला नाही पाहिजे त्याच्यातसुद्धा आणि राहिलाच नाही पाहिजे. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊया आपण. आता तुम्ही याच्या जागी तेलसुद्धा घालू शकता, पण तूप सगळ्यात छान वाटतं केकसाठी. आता हे फेटून घेऊया आपण. हे बघा, आता हे मी फेटून घेतलेलं आहे आणि हे आता हे बाजूला ठेवूया आपण. आणि आता ह्याच मापाने दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. ते संपूर्ण चाळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आता हे चाळून घेते मी. हे बघा, आता हे पीठ चाळून झालेलं आहे माझं. आता ह्याच्यात आपण ही कोको पाव कोको पावडर घेतलेली आहे. आता तुमच्याकडे कोको पावडर नसेल ना तर कॉफी पावडर घेतली तरी चालू शकते, ती चाळून घेऊया आपण. हे बघा, आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून घेऊया सगळं आणि फेटून घेऊया चांगलं मिक्स करून. पहिलं थोडं थोडं टाकून घ्यायचं. हे बघा, आता हे सगळं आपण टाकून घ्यायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं दोन ते तीन मिनटं. हे बघा, आता हे अजून थोडं घट्ट आहे, याच्यामध्ये आपण आता थोडं दूध घालूया, पण त्याच्या आधी आपण हे व्हॅनिला एसेन्स घालून घेऊया. आता ह्या झाकणाने एक झाकण आपण व्हॅनिला एसेन्स टाकून घेऊया, त्याचा फ्लेवर चांगला येतो. आणि याच्यामध्ये आपण थोडं दोन चमचे दूध घालून घेऊया.
आणि फेटून घेऊया हे. हे बघा कन्सिस्टन्सी अशी पाहिजे है ना. आता याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकून घेऊया. हे बघा एक चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा. हे बघा अर्धा चमचा आपण टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण वर व्हिनेगर टाकून घेऊया. हे बघा आणि हे एका बाजूनेच मिक्स करून घेऊया असं. हे बघा आता हे झालेलं आहे आपलं. आता हे त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. त्यालाही आपण थोडासा लावून घ्यायचं तूप. हे काम झटझट करायचं आपण आता. आता ह्याच्यामध्ये हे आपण टाकून घेऊया. हे बघा कन्सिस्टन्सी बघा ह्याची मस्त झालेली एकदम. हे बघा आता ह्याला मध्ये हवा राहू नये म्हणून हे हे करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये हे अक्रोड टाकून घेऊया आपण आता. हे बघा आता अक्रोड लावून घेतलेले आहेत मी. आता हे प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. हे बघा हे प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दहा मिनटं झालेली आहेत प्रीहीट करून. आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. आता हे आपण लावून घेऊया. हे बघा आता झाकण लावून जवळजवळ तीस ते पस्तीस मिनटं आपण आता ह्याला मीडियम गॅसवर वाफवून शिजवून घेऊया आपण, बेक करून. हे बघा आता पस्तीस ते चाळीस मिनटं झालेली आहेत. मी आता शेगडी बंद केलेली आहे. आणि हे बघा हे अतिशय क्लिअर येते आता, म्हणजे आपला केक झालेला आहे. हे बघा है ना. आता हे मी थंड करून घेते. चला आता आपला केक हा बघा एकदम थंड झालेला आहे. आणि आता त्याला आता आपण उलटा करून घेऊया.
वा, मस्त झालं एकदम. हा बघा, स्पंजी झाले एकदम. हे बघा, एकदम स्पंजी झाले, छान. आता सर्व करून घेते मी. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचा गूळ घालून बनवून दाखवलेला आहे केक. एकदम पौष्टिक असा केक आणि एकदम साधी रेसिपी आहे ही. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.